हा सत्कार एका ग्रामीण भागातील संघर्षमय तरुणाचा आहे, जे की त्याच्या आई वडिलांचा शाळा सोडल्याचा दाखला सुद्धा मिळत नाही. ज्यांना शाळेचा गंध नाही अशा दाम्पत्याच्या पोटी जन्म घेतलेले आणि ग्रामीण भागाच्या संस्कृतीत बालपण घालवलेल्या पण आयुष्यामध्ये काहीतरी जगापेक्षा वेगळं करण्याची मनामध्ये ठेवलेली आस आणि त्याच्यासाठी चाललेली ही धडपड, परिस्थितीशी झगडत असताना मिळेल त्या ठिकाणी काम करून अतिशय खडतर प्रवासातून आपल्या ध्येयापर्यंत पोहोचलेल्या एका अवलियाचा हा नागरी सत्कार आहे. ते आहेत प्राध्यापक डॉक्टर भारत भाऊसाहेब गरंडे. यांना भोपाळमधील I E S युनिव्हर्सिटीकडून doctor of philosophy P H D ही पदवी प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा भव्य असा नागरी सत्कार संपन्न झाला आहे. हा नागरी सत्कार आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख व डॉक्टर दिलीप कुमारजी इंगोले सर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला आहे.
आज या सांगोला तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर भारत गरंडे यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित केला होता. एक निरक्षर कुटुंबातला हा होतकरू तरुण आणि पडेल ते काम पड पडेल ते काम करून सामान्याचा असामान्य हा प्रवास त्यां त्यांनी केलेला आहे. आज गरीब कुटुंबातून, शेतकरी कुटुंबातून हा तरुण मुलगा डॉक्टरेट प पदवी मिळवली, पी एच डी के भोपाळच्या युनिव्हर्सिटीमधून केली आणि स्वतःच्या कष्टावरती स्वतःची फार्मास्युटिकल कंपनी बदलापूरसारख्या शहरामध्ये उभा केली. निश्चितपणे सांगोला तालुक्याला आणि या जिल्ह्याला डॉक्टर भारत गरंडे सरांचा अभिमान आहे. त्यांच्या पाठीशी असणारे त्यांचं कुटुंब, आई वडील, त्यांच्या सुवेद्य पत्नी, भाऊ आणि विशेष करून डॉक्टर दिलीप कुमार इंगोले सरांनी यांच्या या जीवनामध्ये खूप सहकार्य केलेलं आहे. निश्चितपणे तालुक्याच्या वतीनं डॉक्टर भारत गरंडे सरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी वाटचाली चांगलं यश मिळावं ही पांडुरंगाला प्रार्थना करतो.
या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर भारत गरंडे मित्रपरिवार सांगोला यांच्या वतीने करण्यात आलं होतं.
मी डॉक्टर भारत भाऊसाहेब गरंडे आज अ, या सांगोला तालुका या वतीनं माझा भव्य नागरी सत्कार केला आणि माझे मित्रमंडळी, डॉक्टर्स, मेडिकलचे सर्व माझे मित्र, सहकारी, त्यानंतर सह्याद्री कॉलेज ऑफ फार्मसी मेथवडेचे सर्व टीचिंग, not teaching staff, वेदांतचे सर्व टीम, त्यानंतर सर्व पाहुणे मंडळी इथं आज माझा भव्य नागरी सत्कार करण्यासाठी उपस्थित मोठ्या संख्येने राहिले. त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि इथून पुढेही त्यांचं मला असं सहकार्य राहो एवढं प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.